बालविकास विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कलागुणांना प्रोत्साहन देणारा ईश्वराम्मा दिन म्हणून जगात साजरा होतो. साईभक्त अशोक कुरापट्टी यांच्या पुढाकारानं गेली 35 वर्ष हा दिन नगरमध्ये साजरा केला जातो. मंगळागौर कठपुतळी नृत्यातून स्त्री शक्तीच्या जागरासह प्रभू श्रीरामचंद्रांच्या जन्मापासून रावणवधापर्यंत रामायणातील प्रसंग नृत्यनाटिकेद्वारे मुलांनी जिवंत करून साकारले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर सादर केलेल्या गीतांमधून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह संचारला होता. पारंपरिक लोकगीतांनी उपस्थितांची मने जिंकली. टाळ्यांच्या कडकडाटात बालकांच्या कलागुणांना दाद देण्यात आली.
स्तनमण्डली नाट्यं करिष्ये भूदेवी पादकादं क्षमस्व मे. समुद्रवसने देवी पर्वत स्तनमण्डली नाट्यं करिष्ये भूदेवी पादकादं क्षमस्व मे.
नारायण वासुदेवा, देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज.
नी नी ध प ध म प ग म, नी नी ध प ध म प ग म. ग प ध प ध सा ध प ग प ध प प ग ध प ग रि स रि. ग प ध प ध सा ध प ग प ध प.
तेरी तू माखन चोर कहावे, भवसागर से सबकी नैया तू ही पार लगावे. भक्तों का सहारा तू बांसुरी वाला, मथुरा के बसैया ओ नंद के लाला, तेरी भक्ति में नाचे सबका. सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज, देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया रास रचैया, तारनहार मेरे तुम ही खेवैया, तुमसे बड़ा कहाँ कौन कन्हैया।
श्रमिक नगरच्या मार्कंडेय विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वेदसार, वेदमंत्र पठण, गायत्री मंत्र पठण केलं. आरती, विभूती प्रसाद वाटपानं या भक्तिमय शानदार कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमास विद्या दगडे, वैशाली वरुडे, सुरेखा डावरे, सुप्रिया ओगले जोशी, वर्षा पंडित, वैष्णवी कुलकर्णी, मानसी देठे, प्राजक्ता लोखंडे, प्राध्यापिका वृषाली मांडे, मंजुषा देशमुख, अनिता सिद्धम, प्राध्यापक RG Kulkarni, प्राध्यापिका ज्योती कुलकर्णी, श्रीकृष्ण धर्माधिकारी, जिल्हाप्रमुख नंदलाल भालेराव, निमंत्रक अमोल सप्तर्षी, ज्येष्ठ साई भक्त नरसिंग दुसा, शोभा दुसा आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी वैष्णवी आकाश कुलकर्णी, सुरेखा डावरे यांची शिष्य आहे. गेल्या 35 वर्षापासून ईश्वराम्मा पुण्यस्मरणा दिनानिमित्त आम्ही 6 मेला इथे कार्यक्रम आयोजित केला जातो. कुरवपट्टी सरांचं ह्या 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 संस्थेला खूप मोठे योगदान लाभलेलं आहे. दरवर्षी आता मला इथे 13 वर्ष झालेत. मी ॲज अ स्टुडंट, विद्यार्थी म्हणून मी इथे येत होते, डान्स परफॉर्म करत होते. पण आज माझ्या 2 वर्ष झाले मी क्लास सुरू करून आणि आज माझ्या विद्यार्थिनींना मी इथे परफॉर्म करायची संधी दिलेली आहे. आणि याचं मला कुरवपट्टी सरांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. मला सरांचा फोन येण्याआधीच आम्ही कार्यक्रमाची सुरुवात करतो. मग नंतर मग सरांना सांगतो की आमचा असं असं प्रॅक्टिस सुरू आहे आमची आणि 6 मेला दरवर्षी आम्ही पार्टिसिपेट करू. या या याने मुलींना स्टेज डेअरिंग येते, मुलींना स्टेजवर जाण्याची संधी मिळते, त्याचबरोबर पालकांनाही आनंद होतो. म्हणजे आपली मुलगी इथे येऊन काय शिकते याबाबत त्यांना कळतं की भरतनाट्यमध्ये काय काय असतं वगैरे. सरांनी संधी दिल्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. हे बोलून मी दोन शब्द थांबते.
नमस्कार, साईराम. मी मंजुषा नारायण देशमुख. ह्या आजच्या सत्यसाईबाबा समितीतर्फे जो कार्यक्रम बालवर्गांचा होतो त्यासाठी आम्ही इथं उपस्थित राहिलो आणि त्याच्यामध्ये कुरापट्टी सरांचा सहभाग सगळ्यात जास्त आम्हाला दिसतोय आणि आज हे कार्य ते 35 वर्ष झालं करतात. मी एक बालवर्ग, संस्कार वर्ग चालू करत होते तेव्हापासून मला सरांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि त्यावेळेस साधारण ह्याही गोष्टीला 22 ते 23 वर्ष झाले. आम्ही या संस्कार वर्गामार्फत सरांच्या या संस्थेला आम्ही यायला लागलो आणि आमच्याही मुलं आम्ही इथे कार्यक्रमासाठी घेऊन येत होतो आणि त्यातूनच मुलांचा अंग विकास होत होता. त्यांना इथे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करायला त्यांना वाव मिळत होता आणि यातूनच मुलांची गुण वाढत होते आणि मुलं आज आता सर जर 35 वर्ष हा कार्यक्रम सादर करतायत, तर त्यांच्या या कार्यक्रमातून जे विद्यार्थी आज पुढे गेले, त्यांच्यावर चांगले संस्कार झाले, ते चांगले शिकले, पुढे पायावर उभे राहिले, हे खरंच भाग्याचं गोष्ट आहे. हे भगवान बाबांचाच आशीर्वाद ह्या मुलांना मिळाला म्हणून आज हे मुलं पुढच्या आपल्या पायावर उभे राहिलेत. या संस्कारातूनच हे सगळं लाभलं. आणि ज्यावेळेस हे संस्कार वर्ग चालू होते तेव्हा आम्ही पण आमची मुलं घेऊन येत होतो इथे. आमचेही मुलं आमच्याबरोबर संस्कार वर्गाला होते, आम्ही त्यांना शिकवत होतो आणि आमच्या मुलांना यातूनच चांगले संस्कार मिळाले आणि आजही ते पायावर उभे आहेत. आणि खरोखरच आम्ही एक पालक म्हणून भाग्यवान आहोत की आम्ही या संस्थेशी संलग्न आहोत. मी एवढंच सांगते की हे जे दरवर्षी 6 मेचा जो कार्यक्रम होतो हा असाच नगरमध्ये कायमस्वरूपी चालू राहावा, एवढेच मी सांगून माझे मनोगत व्यक्त करते.
मी वृषाली अविनाश मांडे. आज आपण इथे श्री सत्यसाई समिती संघटना यांच्या बालविकास जे विभाग आहे त्याच्या वतीने जे सांस्कृतिक कार्यक्रम घेतला जातो, ईश्वरम्मा पुण्यस्मरण त्या प्रित्यर्थ 6 मेला दरवर्षी हा कार्यक्रम इथे घेतला जातो आणि त्याच्यासाठी म्हणून आज आपण इथे जमलेलो आहोत. इथे दरवर्षी कुरापट्टी सर हे हा कार्यक्रम इथे घेतात आणि जवळजवळ मला वाटतं गेले 35 वर्ष हा कार्यक्रम अगदी खंड न पडता इथे सुरू आहे. हे खरंच खूप विशेष गोष्ट आहे. इथे एक महिनाभर साधारण ह्यांचं शिबिर चालतं आणि त्या शिबिरामध्ये मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी म्हणून विविध उपक्रम घेतले जातात. खरं तर मला असं वाटतं की हा जो बालविकास व्यक्तिमत्व विकासाचा जो कार्यक्रम आहे ही सध्याच्या काळाची गरज झाली आहे. कारण आधी तरी आपल्या घरांमध्ये आजी आजोबा वगैरे असायचे आणि त्यामुळे मग जे संस्कार असायचे ते घरातल्या घरातच मुलांना मिळायचे. पण आज न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत, छोटा परिवार झाला आहे, कुटुंब झालेलं आहे आणि त्यामुळे लहान मुलांसाठी म्हणून म्हणजे आईसुद्धा घराबाहेर कामाच्या निमित्ताने तिला देखील बाहेर पडावं लागतं आणि मुलं एकटी असतात. अशा वेळेला जे आपले संस्कार आहेत, जी संस्कृती आहे ती मुलांना कळावी आणि एक चांगले संस्कार मुलांमध्ये व्हावेत, त्यांचा एक पूर्ण पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व छान विकसित व्हावं याच्यासाठी म्हणून अशा शिबिरांची खूप गरज आहे. आणि जे मी गेले 35 म्हणजे मी 35 वर्षापासून हे कार्यक्रम इथे घेत आहेत सर आणि मी जवळपास गेली 22-23 वर्ष तरी सरांच्या ह्या कार्यक्रमाशी जोडलेली आहे आणि दरवर्षी आम्ही देखील ह्यांच्या ह्या शिबिरामध्ये मुलांना शिकवण्यासाठी म्हणून यायचो. आमची मुलं देखील ह्या शिबिरामध्ये यायची. म्हणजे आमच्या मुलांना देखील ह्या शिबिरामार्फत अनेक संस्कार झालेले आहेत असं म्हणेन. आणि या सगळ्या संस्कारांमुळेच आज ते मोठे होऊन आपल्या एक चांगला नागरिक म्हणून आपल्या समाजामध्ये ते वावरत आहेत, याचा मला खरोखरच खूप अभिमान वाटतो आणि खूप छान वाटतं हे सांगायला. हे अशोक कुरापट्टी सरांचं मला जास्त कौतुक ह्याच्यासाठी वाटतं की इतकं सलग एखादा कार्यक्रम आणि एखादा उपक्रम चालू ठेवणं हे खरोखरच अजिबात साधी सोपी गोष्ट नाही आहे. जेव्हापासून मी बघतीये, मला वाटतं आता मी ऐकलं की सर हे साधारण 87 सालापासून ह्या संस्थेशी जोडलेले आहेत आणि निरंतर हा कार्यक्रम घेतात. तर एखादा कार्यक्रम हा इतका सलग, इतकी वर्ष सलग घेणं हे खरोखरच साधी सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्यांचं वय पाहता आजही ते तितक्याच उत्साहाने आणि इतक्या नियोजनबद्ध पद्धतीने, इतक्या छान पद्धतीने हा कार्यक्रम घेत असतात. मला खरोखरच त्यांचं कौतुक करावंसं वाटतं आणि त्यांना हे असे उपक्रम तुम्ही घेत राहा, आपल्या समाजाला ह्याची आवश्यकता आहे हे सांगून आणि त्यांना शुभेच्छा द्याव्याशा वाटतात त्यांच्या पुढील वाटचालीबद्दल. आणि हे कार्यक्रम, हा शिबिर आणि हे सांस्कृतिक कार्यक्रमाचं जे त्यांनी दरवर्षी आयोजन केलं जातं, ते करतात, हे देखील निरंतर सतत चालू राहावं ह्याच्यासाठी म्हणून मी त्यांना शुभेच्छा देते.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.